ही गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या महाराष्ट्रातील. महाराष्ट्राच्या पश्चिम भागात एक लहानसं पण रहस्यमय गाव होतं, देवगड. या गावात कायमच एक गूढ शांतता पसरलेली असायची, जणू काही काळ थांबून राहिला आहे. एक दिवशी विशाल देशमुख नावाचा पत्रकार बातमीच्या शोधात देवगडमध्ये आला. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते जेव्हा तो गावात पोहोचला. गावात शिरताच त्याला लक्षात आलं, इथे काहीतरी विचित्र आहे. घरं बंद, रस्ते ओस पडलेले आणि प्रत्येक दारावर लिहिलं होतं, येऊ नको, उद्या ये. विशालला हे खूपच अजब वाटलं. त्याने गावातल्या एका वृद्ध ब्राह्मणाला विचारलं.
ही काय पद्धत आहे? असं का लिहिलंय?
इथे एका भयानक स्त्रीचं भूत संचार करतं. ती रात्री लाल साडी नेसून फिरते आणि एखाद्या पुरुषाचं नाव घेत हाक मारते. हाक ऐकून जर तो दरवाजा उघडतो तर ती त्याला मोहात पाडते आणि थेट जंगलात घेऊन जाऊन मारून टाकते.
हे ऐकल्यावर गावातील बायकांनी प्रत्येक घराच्या गेटवर लिहायला सुरुवात केली, येऊ नको, उद्या ये. म्हणजे ती स्त्री त्या रात्री टाळली जाईल असा समज. विशालचं मन अस्वस्थ झालं. तो निघणारच होता की त्याच्या बाईकचं टायर पंक्चर झालं. समोरच एक घर होतं. तो बाईक ढकलत नेत होता. एवढ्यात कोणीतरी त्याचं नाव घेतंय असं त्याला जाणवलं. विशाल, विशाल!
त्याने मागं पाहिलं आणि साईड मिररमध्ये पाहिलं, समोर तीच स्त्री उभी होती. तो बाईक तसाच टाकून जवळच्याच एका घरात जाऊन लपला. घरात कमालीची शांतता होती. अचानक एक विचित्र हसण्याचा आवाज, अगदी थंड आणि झणझणीत. विशालनं दरवाजा थोडासा उघडून पाहिलं. बाहेर कोणीच नव्हतं, पण एकदमच त्याच्यासमोर ती स्त्री उभी राहिली आणि तो बेशुद्ध पडला. सकाळी शुद्ध आल्यावर त्याला काहीच आठवत नव्हतं की रात्री नक्की काय घडलं. गावात अशा अनेक घटना घडल्या होत्या. अनेक पुरुष गायब झाले होते. देवगडचं हे गूढ आजही उलगडलेलं नाही. आजही त्या गावात प्रत्येक दारावर लिहिलेलं दिसतं, येऊ नको, उद्या ये. काय आहे या स्त्रीचं सत्य?